Hello aspirants, मी mithun bhosale आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. नोव्हेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे निधन वार्ता. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली व्यक्ती जी निधन झालेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही पॉलिटीचं पुस्तक वाचत असताना या व्यक्तीचा रेफरन्स नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी आला असेल, तुम्ही सर्वोच्च न्यायालय टॉपिक वाचत असताना. सो त्या व्यक्तीचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय महत्त्वाची व्यक्ती आहे. पुढच्या काळात तुमच्या ज्या काही परीक्षा होणार असतील तिथं हा प्रयत्न प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोण आहे ती व्यक्ती? तर त्यांचं नाव आहे फातिमा बीबी. काही ठिकाणी फातिमा बीवी असा देखील उल्लेख आहे, परंतु फातिमा बीबी हा योग्य शब्द त्या ठिकाणी आहे. ओके, तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी केरळमधल्या कोल्लम या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं वय शहाण्णव वर्ष होतं. एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये केरळ राज्यामध्ये त्यांचा जन्म त्या ठिकाणी झालेला होता. आणि फातिमा बीबी यांची ओळख मी काही सेपरेट तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, तुम्हाला माहीत आहे कोण आहेत ह्या फातिमा बीबी. तर सर्वोच्च न्यायालयातील पहिल्या महिला न्यायाधीश. आयोग त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकतं की फातिमा बीबी कोण होत्या, तर सुप्रीम कोर्टातल्या पहिल्या महिला न्यायाधीश. कार्यकाळ पण माहीत असू द्यात, ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव. रफली तुम्ही एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव असं देखील त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. देशातील कोणत्याही उच्च न्यायपालिकेवर नियुक्त झालेल्या पहिल्या मुस्लिम महिला देखील आहेत. जे काही देशातल्या न्यायपालिका आहेत, एवढ्या पहिल्या एवढ्या मोठ्या पदावर गेलेल्या त्या पहिल्या महिला मुस्लिम देखील त्या ठिकाणी आहेत. तिरुअनंतपुरम इथलं जे काही गव्हर्नमेंट लॉ कॉलेज आहे तिथून त्यांनी आपलं कायद्याचं शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांची जिल्हा न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. नंतर प्राप्तिकर ॲपिलेट न्यायाधिकरणावर एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांची नियुक्ती झाली. नंतर त्यांची काही महत्त्वाची भूषवलेली पदं जी आहेत ती महत्त्वाची आहेत. जसं आपण बघितलं की सुप्रीम कोर्टामध्ये नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या महिला त्या ठिकाणी होत्या, तसंच त्या केरळ उच्च न्यायालयाच्या देखील न्यायाधीश होत्या आणि केरळ उच्च न्यायालयात नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या महिला मुस्लिम महिला देखील त्या ठिकाणी होता. जेव्हा त्यांचा कार्यकाळ संपला तेव्हा तामिळनाडूच्या राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की इथं आयोग प्रश्न विचारू शकतं. असा प्रश्न असेल की सर्वोच्च न्यायालयातील पहिल्या महिला न्यायाधीश फातिमा बीबी यांचं निधन झालं, ते खालीलपैकी कोणत्या राज्याच्या राज्यपाल होत्या? तर लक्षात ठेवा, केरळच्या शेजारचं राज्य तामिळनाडू. मुळात त्या केरळ राज्याच्या होत्या, सो केरळच्या शेजारचं राज्य तामिळनाडू. नंतर राष्ट्रीय मानवी हक्क आयोग जो आहे तो मानवी हक्क आयोगाच्या सदस्य म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की इथं आयोग प्रश्न जास्त विचारण्याची शक्यता आहे, ते कोणत्या राज्याच्या राज्यपाल त्या ठिकाणी होत्या. नंतर जेव्हा त्या तामिळनाडू राज्याच्या राज्यपाल होत्या तेव्हा त्यांच्यावर त्यांच्या बाबतीत एक महत्त्वाची घटना झाली होती की दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांचे दयेचा अर्ज त्यांच्याकडे आलेला होता. सगळ्यांना माहीत आहे एखाद्या राज्याच्या राज्यपालाकडे दयेचे अर्ज त्या ठिकाणी येत असतात आणि राजीव गांधी यांचे मारेकरी मूळ तामिळनाडूमध्ये त्या ठिकाणी होते. सो तामिळनाडूमधल्या <clears throat> जे काही राजीव गांधी यांचे मारेकरी होते त्यांनी या फातिमा बीबी यांच्याकडे दयेचा अर्ज केला होता. त्यावेळेला तीन आरोपींचे अर्ज त्या ठिकाणी फेटाळलेले होते की यांना मी दयेचा अर्ज माफ करू त्या ठिकाणी शकत नाही. ओके, येस, हे माहिती असू द्यात. नंतर त्यांना केरळ प्रभा नावाचा पुरस्कार मिळालेला आहे, जो केरळ सरकारचा दुसरा सर्वोच्च सन्मान त्या ठिकाणी आहे. भारत ज्योती पुरस्कार, U S India Business Council जीवनगौरव पुरस्कार मिळालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असा कोणताही भारत सरकारचा नागरी सन्मान मात्र मिळालेला नाही. त्यामुळं हे थोडं महत्त्वाचं आहे. ना पद्मश्री त्यांना मिळाला आहे, ना त्यांना पद्मभूषण मिळाला आहे, ना त्यांना पद्मविभूषण त्या ठिकाणी मिळालं आहे. त्यामुळं आयोग ह्यातले एखादं वाक्य टाकू शकतं की त्यांना पद्मश्री वगैरे मिळाला होता. सो त्यांना अशा प्रकारचा कुठलाही पुरस्कार मिळाला नाही. महिला न्यायाधीशांबाबत काही तरतुदी आहेत म्हणून मी थोडं या ठिकाणी घेतो. ओके, सो हे तुम्हाला माहीत आहे का मध्ये बघा, आजपर्यंत सर्वोच्च न्यायालयात किती महिला न्यायाधीश झालेले आहेत? तर सो टोटल आतापर्यंत अकरा त्या ठिकाणी महिला न्यायाधीश त्या ठिकाणी झालेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये महिला किती आहेत? तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्याला तीन आहेत, हिमा कोहली, बेला त्रिवेदी आणि बी व्ही नागरत्ना. सो आतापर्यंत अकरा महिला न्यायाधीश झालेले आहेत. सध्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये तीन महिला न्यायाधीश आहेत, हिमा कोहली, बेला त्रिवेदी आणि बी व्ही नागरत्ना. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे काय आपल्या राज्याचं मुंबई उच्च न्यायालय आहे त्याच्या पहिल्या महिला न्यायाधीश म्हणून सुजाता मनोहर यांची नियुक्ती झालेली होती. कोणताही उच्च न्यायालय, देशातली जी काही उच्च न्यायालय आहेत त्या कोणत्याही उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या लीला सेठ, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या त्या पहिल्या महिला न्यायाधीश त्या ठिकाणी होत्या. सो बाकीचे डिटेल्स पण मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत with reference to G S. हे एवढं परीक्षेला महत्त्वाचं नाही, परंतु माहिती असू द्या की सध्याला सुप्रीम कोर्टामध्ये किती महिला न्यायाधीश आहेत किंवा आत्तापर्यंत किती महिला न्यायाधीश झालेले आहेत. सो आत्तापर्यंत टोटल अकरा, सध्याला आहेत तीन. ओके, येस. नंतर हबप बाबा महाराज सातारकर. ओके, हे एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांना कीर्तन बघायची आवड आहे किंवा प्रवचनकार प्रवचन बघितलेले आहे त्यांच्यामध्ये हे महा तुम्हाला माहीत असतील. ओके, सो बाबा महाराज सातारकर हे एक कीर्तनकार होते आणि प्रवचनकार होते. त्यांचं मूळ नाव होतं नीलकंठ ज्ञानेश्वर गोरे. जनसेवेसाठी त्यांनी एक संस्था स्थापन केली होती, त्यांचं नाव आहे श्री चैतन्य आध्यात्मिक ज्ञान प्रसार संस्था. एकोणीसशे त्र्याऐंशीला त्यांनी स्थापन केली होती. आणि हे लक्षात ठेवा, आयोग इथं त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकतात की हबप बाबा महाराज सातारकर यांचं निधन झालेलं आहे, त्यांचं मूळ नाव काय होतं? नीलकंठ ज्ञानेश्वर गोरे. ओके, येस. नंतर ली केकियांग यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. ली केकियांग कोण होते? तर चीनचे माजी पंतप्रधान होते. दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या काळात ते पंतप्रधान होते आणि अर्थतज्ञ म्हणून त्यांची ओळख होती. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट, चीन कम्युनिस्ट पार्टीचा जो काही पॉलिट ब्युरो आहे त्या पॉलिट ब्युरो सदस्य समी स्थायी समितीचे ते द्वितीय क्रमांकाचे सदस्य होते. म्हणजे सध्याला जे काही राष्ट्राध्यक्ष आहेत शी जिनपिंग, त्यांच्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं पद त्यांच्याकडे होतं ते म्हणजे ली केकियांग. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोरोना लॉकडाऊन झाल्यानंतर न्यू नॉर्मल उपाययोजना राबवल्या अर्थशास्त्राच्या दृष्टीनं किंवा देशाच्या अर्थव्यवस्थेला कशी बळकटी देता येईल यासाठी त्यांनी न्यू नॉर्मल नावाच्या उपाययोजना देखील त्या ठिकाणी राबवलेल्या होत्या. सो प्रश्न आयोग विचारू शकता, ली केकियांग यांचं निधन झालं ते खालीपैकी कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान होते, तर चीनचे होते दोन हजार तेरा ते तेवीस या काळामध्ये. नंतर सुब्रतो रॉय यांचं निधन झालेलं आहे. प्रसिद्ध उद्योगपती होते आणि सहारा इंडिया नावाचा जो काही उद्योग समूह आहे त्या संस्थेचे ते संस्थापक होते. दोन हजार नऊ मध्ये बेकायदेशीर बॉन्डच्या माध्यमातून दोनशे चाळीस अब्ज रुपये त्यांनी उभे केले आणि न्यायालयाच्या आदेशानंतर देखील त्यांनी ते गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे दिले नव्हते, म्हणून त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना अटक देखील करण्यात आले होते. यांच्यावर बरेच मोठे आरोप होते की मोठ्या मोठ्या गुंतवणूकदारांनी यांच्यामध्ये गुंतवलेले पैसे त्यांना परत केले नाहीत म्हणून सुप्रीम कोर्टाने त्यांना अटक करण्याची शिक्षा देखील दिलेली होती. सो सुब्रतो रॉय सहारा इंडिया नावाचा जो काही समूह आहे त्याचे संस्थापक त्या ठिकाणी होते. नंतर मॅथ्यू पेरी यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. जर तुम्हाला वेब सिरीज बघण्याची आवड असेल आणि जर तुम्ही फ्रेंड्स नावाची लोकप्रिय मालिका जर बघितली असेल तर त्यातलं चॅडलर बिंग नावाचं एक कॅरेक्टर होतं, ते कॅरेक्टर कोणी प्ले केलं होतं तर मॅथ्यू पेरी. सो आयोग मला असं वाटतं की पहिल्या ओळीवरच प्रश्न विचारला जाऊ शकतो की मॅथ्यू पेरी यांचं निधन झालं ते कोणत्या मालिकेतील प्रसिद्ध कॅरेक्टर त्यांचं होतं, तर फ्रेंड्स नावाची एक मालिका आहे त्याच्यामध्ये चॅडलर बिंग नावाचं कॅरेक्टर त्यांनी केलेलं होतं आणि हा एक विनोदी अभिनेता त्या ठिकाणी आहे. ओके, बऱ्याच मालिकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये त्यांनी ॲक्टिंग त्या ठिकाणी केलेली आहे. Okay, Ally McBeal, The West Wing, The Ron Clark Story ह्या मालिका आहे ज्याच्यामध्ये त्यांनी भूमिका केलेली आहे. चित्रपटमध्ये Fool Rush In, Almost Heroes, Three to Tango, The Whole Ten Yards, Seventeen Again असे काही चित्रपट आहेत. ओके, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हेच लक्षात ठेवायचं आहे की मॅथ्यू पेरी, ओके, फ्रेंड्स नावाची मालिका आहे त्याच्यामध्ये चँडलर बिंगची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी केलेली होती. ओके, येस. नंतर पृथ्वीराज सिंग ओबेरॉय यांचं निधन झालेलं आहे. सो भारतातलं जे काही हॉस्पिटॅलिटी त्या ठिकाणी क्षेत्र आहे किंवा उद्योग क्षेत्र आहे त्याचे अग्रणी म्हणून त्या ठिकाणी त्यांची ओळख आहे. आदरातिथ्य म्हणजेच हॉस्पिटॅलिटी उद्योगाचे अग्रणी. हॉस्पिटॅलिटी म्हणजे काय? सो बेसिकली जे काही हॉटेल रेस्टॉरंट्स असतात त्यांना आपण हॉस्पिटॅलिटी म्हणतो. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यांनी भारतामध्ये जे जे काही महत्त्वाचे राजवाडे आहेत त्यांना हॉटेलमध्ये कन्वर्ट केलं होतं. बरेच फाईव्ह स्टार आणि थ्री स्टार हॉटेल्स यांनी त्या ठिकाणी उभा केलेले त्या ठिकाणी होते. सो लक्झरी हॉटेलची साखळी असणाऱ्या द ओबेरॉय समूहाचे ते अध्यक्ष होते. सो भारतामध्ये जे काही लक्झरी हॉटेल्स तुम्हाला दिसतील ते द ओबेरॉय समूहाचे त्या ठिकाणी आहेत आणि या समूहाचे अध्यक्ष म्हणून पृथ्वीराज सिंग ओबेरॉय यांची ओळख त्या ठिकाणी होते. त्यांना बिकी या टोपण नावानं ओळखलं जायचं. त्यांना पद्मविभूषण मिळाला होता दोन हजार अठरामध्ये आणि जे काही राजवाड्यात आहे त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये त्यांनी हॉटेल्स तयार केलेले होते. सो उदयपूरमध्ये त्यांनी उदय विलास त्या ठिकाणी उभा केलेला होता, आग्र्यामध्ये अमर विलास होता, ओके, जयपूरमध्ये राजविलास होता, रणथंबोरमध्ये वन्यविलास त्या ठिकाणी होता. सो बेसिकली भारतामध्ये जे काही हॉटेल क्षेत्र आहे किंवा जे काही रेस्टॉरंट्स आहेत, लक्झरी हॉटेल्स आहेत, त्यांचे अग्रणी म्हणून यांची ओळख त्या ठिकाणी आहे, पृथ्वीराज सिंह ओबेरॉय. ओके, नंतर बी एन गोस्वामी यांच्याबद्दल आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. एक प्रसिद्ध कला इतिहासकार आणि लेखक अशी त्यांची ओळख आहे. पहाडी शैलीतील चित्रांसाठी ते प्रसिद्ध होते. त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या नागरी पुरस्कारांना सन्मानित त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. बरीच पुस्तकं देखील त्यांनी लिहिलेली आहेत जी कलाक्षेत्राशी संबंधित त्या ठिकाणी आहे. Shakti Burman Private Universe, Painters at Sikh Court, A Place Apart, Painting in Kutch, I See No Stranger, Sikh Early Art and Devotion, Pahari Masters, Pahari Painting, The World is Sacred, Sacred is World असे काही पुस्तकं आहेत जी पुस्तकं त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेले होते. त्यातले काही महत्त्वाचे शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, अख्खी नावं जर पाठ करत बसला तर ते लक्षात राहणार नाही, फक्त महत्त्वाची शब्द त्या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, नंतर एस व्यंकटरमण यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. आरबीआयचे एकोणीसावे गव्हर्नर अशी त्यांची ओळख त्या ठिकाणी होते. ज्या वेळेला देशामध्ये मोठ्या प्रमाणात अर्थव्यवस्था बिघडलेली होती त्या काळामध्ये देशाचे ते गव्हर्नर त्या ठिकाणी होते आरबीआयचे. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव याच काळामध्ये आपण एल पी जीची सारखी धोरणं देखील त्या ठिकाणी राबवलेली होती, नवीन उद्योग धोरण देखील त्या ठिकाणी आलेलं होतं. सो आरबीआयचे जे काही गव्हर्नर होते ते याच काळात त्या ठिकाणी होते. ओके, सो एस व्यंकटरमण यांच्या आरबीआय गव्हर्नर पदाचा कालावधी चांगला लक्षात ठेवा, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव. I S अधिकारी त्या ठिकाणी ते होते. याच्यापूर्वी अर्थसचिव आणि कर्नाटक राज्याचे सल्लागार म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. Okay, so S Venkataraman आरबीआयचे एकोणीसावे गव्हर्नर. ओके, नंतर डॉक्टर एस एस बद्रीनाथ यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. ते एक प्रसिद्ध नेत्रतज्ञ आहेत आणि शंकर नेत्रालय नावाची जी काही संस्था आहे त्या संस्थेचे संस्थापक आहेत. याच नेत्रालयाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांवर त्या ठिकाणी त्यांनी उपचार त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. Doctor M G R medical विद्यापीठ तामिळनाडूनं त्यांना मानद डॉक्टरेट देखील त्या ठिकाणी त्यांना दिलेली होती. ओके, नंतर तुम्ही धूम धूम टू वगैरे पिक्चर पाहिले असतील तर या चित्रपटाचे दिग्दर्शक संजय गढवी यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे. सो हिंदी चित्रपट दिग्दर्शक अशी त्यांची ओळख आहे. धूम असेल, धूम टू असेल, मेरी यार की शादी, किडनॅप असेल, अजब गजब लव असेल, ऑपरेशन परिंदे हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला जो त्यांनी डिरेक्ट केलेला होता. सो अशा बऱ्याच चित्रपटांचे डिरेक्शन करणारे ही त्या ठिकाणी व्यक्ती होते आणि बरेच चित्रपट कदाचित तुम्हाला ह्यातले माहीत असेल. त्यातल्या त्यात फार फेमस जे चित्रपट दोन आहेत ते म्हणजे धूम आणि धूम टू. ओके, येस. नंतर रोझलिन कार्टर यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. एकाच ओळीत मी त्यांची ओळख फक्त त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. अमेरिकेचे माजी अध्यक्ष जिम कार्टर यांच्या पत्नी होत्या आणि हे जे काही अमेरिकेचे अध्यक्ष असतात त्यांच्या पत्नी असतात त्यांना फर्स्ट लेडी असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. सो एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या चार वर्षाच्या काळामध्ये जिमी कार्टर हे अमेरिकेचे अध्यक्ष किंवा राष्ट्राध्यक्ष म्हणून काम करत होते आणि त्या त्यांच्या पत्नी होत्या. सो बेसिकली हे जे काही अध्यक्षांच्या पत्नी असतात त्यांना फर्स्ट लेडी असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, सो ह्या अमेरिकेचे माजी अध्यक्ष जिम कार्टर यांच्या पत्नी आणि फर्स्ट लेडी अशी त्यांची ओळख त्या ठिकाणी आहे. नंतर आहेत रिचर्ड राऊंडट्री. ओके, पहिले कृष्णवर्णीय ॲक्शन हिरो अशी त्यांची ओळख त्या ठिकाणी आहे आणि या ॲक्शन हिरोच्या ती त्यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पडली ती म्हणजे जॉन शाफ्ट. गुप्तहेर जो आहे काल्पनिक गुप्तहेर आहे, जसं जेम्स बॉन्ड हा काल्पनिक गुप्तहेर आहे तसंच त्या ठिकाणी जॉन शाफ्ट जे आहे या काल्पनिक गुप्तहेराची भूमिका त्यांनी बजावलेली आहे. Shaft's Big Score, Shaft in Africa अशा चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केलेली आहे. सो रिचर्ड राऊंड्री यांनी जॉन शाफ्ट या गुप्तहेराचं कॅरेक्टर बऱ्याच चित्रपटांमध्ये प्ले केलेलं होतं, त्यामुळे त्यांना पहिले कृष्णवर्णीय किंवा फर्स्ट ब्लॅक ॲक्शन हिरो या नावानं देखील त्या ठिकाणी ओळखलं जातं. ओके, येस. आता नेहमीप्रमाणे आपण क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय त्या ठिकाणी शिकलेलो आहोत. पहिली व्यक्ती आपण जी बघितली त्यांचं नाव होतं फातिमा बीबी. सर्वोच्च न्यायालयातील पहिल्या महिला न्यायाधीश आहेत. केरळ इथं जन्म आहे आणि त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू आहे. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव या काळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या त्या सरन्याय न्यायाधीश होत्या. जे लॉ कॉलेज आहे तिरुवनंतपुरममध्ये तिथं त्यांनी आपलं कायद्याची पदवी घेतली, जिल्हा न्यायाधीश झाल्या, प्राप्तिकर अपीलेट न्यायाधिकरणावर त्यांची नेमणूक झाली. केरळ उच्च न्यायालयात न्यायाधीशमध्ये न्यायाधीश म्हणून काम केलं. या पदावर येणाऱ्या पहिल्या महिला पहिल्या मुस्लिम महिला त्या ठिकाणी होत्या. कारकीर्द संपल्यानंतर तामिळनाडू राज्याच्या राज्यपाल म्हणून काम केलं. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या सदस्य होत्या. याच काळामध्ये तेव्हा म्हणजे तामिळनाडूच्या राज्यपाल असताना दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांचे त्यांच्याकडे जेव्हा दयेचे अर्ज आले तेव्हा त्यांनी हे दयेचे अर्ज त्या ठिकाणी फेटाळले होते. Kerala Prabha, Bharat Jyoti, U S India Business Council जीवनगौरव पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आतापर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये अकरा महिला न्यायाधीश त्या ठिकाणी आलेले आहेत. तीन महिला सध्याला न्यायाधीश सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून काम करतायत, हेमा कोहली, बेला त्रिवेदी. मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या सुजाता मनोहर. नंतर हबप बाबा महाराज सातारकर यांचं निधन झालेलं आहे, जे एक ज्येष्ठ कीर्तनकार आणि प्रवचनकार म्हणून प्रसिद्ध होते. त्यांचं मूळ जे नाव आहे त्यांचं नाव आहे निळकंठ ज्ञानेश्वर गोरे. चैतन्य आध्यात्मिक ज्ञानप्रसार संस्था स्थापन त्या ठिकाणी केलेली होती. ली केकियांग जे चीनचे माजी पंतप्रधान आहेत, दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या काळामध्ये ते पंतप्रधान होते, त्यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. चीन कम्युनिस्ट पार्टीची जी काही पॉलिट ब्युरोची स्थायी समिती असते, स्टँडिंग कमिटी असते, त्याच्यामधले द्वितीय क्रमांकाचे सदस्य होते. लॉकडाऊन नंतर त्यांनी न्यू नॉर्मल उपाययोजना त्या ठिकाणी राबवलेल्या होत्या. नंतर सहारा इंडिया समूहाचे संस्थापक आणि प्रसिद्ध उद्योगपती सुब्रतो रॉय यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये इलिगल पद्धतीनं दोनशे चाळीस अब्ज रुपये त्या ठिकाणी उभारलेले होते आणि त्या ठिकाणी गुंतवणूकदाराचे पैसे परत केले नाहीत म्हणून सुप्रीम कोर्टाने त्यांना अटक करण्याचा देखील आदेश त्या ठिकाणी दिलेला होता. फ्रेंड्स नावाची जी काही लोकप्रिय मालिका आहे त्या मालिकेमध्ये चॅडलर बिंगची भूमिका साकारणारा विनोद अभिनेता मॅथ्यू पेरी यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे मॅथ्यू पेरी आणि फ्रेंड्स हे तुम्हाला चांगलं लक्षात ठेवायचं आहे. नंतर पृथ्वीराज सिंग ओबेरॉय यांचं निधन झालेलं आहे. भारतातलं जे काही हॉस्पिटॅलिटी उद्योग क्षेत्र आहे त्याची अग्रणी म्हणून त्यांची ओळख आहे. द ओबेरॉय समूह जो भारतातला लक्झरी हॉटेलची साखळी असणारा ग्रुप आहे त्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी आहे. बिकी या नावानं ओळखले जायचे. पद्मविभूषण त्यांना मिळालेला होता आणि बऱ्याच राजवाड्यांचे हॉटेलमध्ये राजवाड्यारूपी हॉटेलची निर्मिती त्यांनी त्या ठिकाणी केली होती. मग उदयविलास असेल, अमरविलास असेल, राजविलास असेल, वन्यविलास असेल. बी एन गोस्वामी हे एक कला इतिहासकार आणि लेखक म्हणून प्रसिद्ध होते. पहाडी शैलीतील चित्रांसाठी प्रसिद्ध होते. पद्मश्री आणि पद्मभूषण त्यांना मिळालेले आहे. पुस्तकांचे नावामधले मी जे काही टिकमार्क केलेले शब्द आहेत ते चांगले लक्षात ठेवा, परीक्षेला तेच त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. एस व्यंकटरमणन एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव या काळामध्ये भारताच्या आरबीआयचे गव्हर्नर त्या ठिकाणी होते. I S राहिलेले त्या ठिकाणी आहेत. अर्थसचिव आणि कर्नाटक राज्याचे सल्लागार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नंतर एस एस बद्रीनाथ हे एक प्रसिद्ध नेत्रतज्ञ आहेत आणि त्यांनी शंकर नेत्रालय नावाची संस्था स्थापन केली होती. पद्मश्री आणि पद्मभूषण आहे. एम जी आर मेडिकल विद्यापीठाकडून त्यांना मानद डॉक्टरेट देखील त्यांना दिलेली आहे. नंतर संजय गढवी हे एक हिंदी चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. त्यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. धूम, धूम टू, मेरे प्या यार की शादी है, ओके, किडनॅप, ऑपरेशन परिंदे असे चित्रपट त्यांनी डिरेक्ट त्या ठिकाणी केलेले आहेत. रोझलिन कार्टर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जिम कार्ट जिमी कार्टर यांच्या पत्नी आणि फर्स्ट लेडी यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. रिचर्ड राऊंट्री पहिले ब्लॅक ॲक्शन हिरो म्हणून त्यांची ओळख आहे. जॉन शॅफ्ट नावाचा गुप्तहेराचं त्या ठिकाणी भूमिका त्यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये साकारलेली आहे. शाफ्ट्स बिग स्कोर किंवा शाफ्ट इन आफ्रिका असे चित्रपट आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी जॉन शॅफ्टची भूमिका त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. ओके, येस, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पना असेल. तोपर्यंत धन्यवाद.